नमस्कार आ, कै, कै मी पंजाब मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात काही काही भागामध्ये काय होणार आहे जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून मी कालच म्हटलं होतं तर तसा पाऊस सुरू झालेला आहे पण हे पाऊस आणखीन कधी राहणार कधीपर्यंत राहणार आहे असे शेतकऱ्यांचे फोन येत आहे म्हणून हा परत एक तातडीचा अंदाज शेतकऱ्यांना राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दिवसभर ऊन पडण आणि परत रात्रीला जोराचा पाऊस येणार आहे म्हणून हा मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात होता पश्चिम महाराष्ट्रात देखील हीच परिस्थिती राहणार आहे दिवसा ऊन पडेल काही काही ठिकाणी दुपारनंतर कधी रात्रीच्याला असा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा उत्तर महाराष्ट्रात देखील अशीच परिस्थिती राहील व दिवसा ऊन पडेल आणि रात्रीच्या परत पावसाचं वातावरण तयार होईल ठिकठिकाणी थीक पाऊस पडल सर्व दूर पडणार नाही पण पाऊस मात्र काही काही भागामध्ये जोराची हजेरी लावणार आहे आणि याच्यामध्ये पाण्या स्पीड जास्त असणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं त्याच्यानंतर विदर्भात देखील काय होईल भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर पंचवीस आणि सव्वीस दरम्यान राज्यात दोन दिवस वातावरण कोरडं राहील म्हणजे चांगलं ऊन तापन म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होईल पण त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस सप्टेबर अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या च्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं ओढे नाले पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा नदीकाठच्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा ह्यामध्ये सत्तावीस ते तीस दरम्यान आपली जनावरे नदीच्या काठाला नदीच्या तीरावर नदीच्या काठावर बांधू नका त्याच्यानंतर आपल्या पाईपलाईन असल्या तर आधीच बाजूला काढून ठेवा कारण ह्या ह्या पावसामध्ये म्हणजे जे जे धरण येतं त्या धरण क्षेत्रामध्ये त्या कॅचमॅट एरियामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं त्याच्यानंतर ह्या धरणाचा देखील पाणी सोडावं लागणार आहे म्हणजे धरणात पाणी सुटल्याच्यानंतर जास्त जर जा फ्लो नदीमध्ये आला तर तुमचे जनावरं तुमच्या गा गावात पाणी सुरू शकतं म्हणून ही तुम्ही अगोदरच काळजी घ्यावी खूप दिवसापासून सत्तावीस तारखेला पाऊस आहे म्हणून हे सांगित आहे पण शेतकऱ्याचे परत असे फोन आलेत की हे पाऊस आता आमचं सोयाबीन करण्यासाठी कधी उघडणार तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात तीस तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडं राहणार आहे त्याच्यानंतर काय होईल तीस एक दोन तारखेला धुई येईल त्याच्यानंतर पाऊस देखील कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही जसं वेळ भेटल तसं दुपारपर्यंत तुमचं सोयाबीन कापायचं कापल्याच्यानंतर तितकं का वाळल्याच्या नंतर ढिगल मा ढिगल मारायचे लगेच झाकून ठेवायचं असं केल्याच्यानंतर तुमचं सोयाबीन पदार्थ आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं एक सांगू तिथं आंबड म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये आंबड तालुका आणि आंबड तालुक्यामध्ये रोयलागड हे गाव आहे तिथं ते एक तळं भरलंच नव्हतं पण तिथले मला शेतकऱ्याचे फोन आले अख्खा पावसाळा गेला आमच्या तळ्यामध्ये पाणी नाही तर मी त्यांना म्हटलं होतं की तुम्ही काय करा एका रीलच्या माध्यमातून मी हिडू टाकलेला आहे मी म्हटलो तुम्ही काय करा मिठाचा प्रयोग करा मिठाचा प्रयोग केल्याच्या नंतर बहात्तर तासात त्या गावाला दररोज पाऊस सुरू होतो पण त्याच्यानंतर म्हणलं की तुमचं तळ मात्र त्या मिठाचा केल्याच्या केल्याच्यानंतर तुमच्या भागात आज मुसळधार पाऊस पडत आणि तुमच्या तळ्याला पाणी आणि एवढं एकानं सांगतो ते परय कोण आम्ही चार ते पाच सहा दिवस झाले माझ्याकडे हिडू देखील आहे आज आज त्या शेतकऱ्यांचे फोन आले आमचं तळ जवळपास आता पंचावन्न टक्के भरलंय आणि आणखीन फ्लो चालू आहे तर रात्रीपर्यंत ते शंभर टक्के भरून जाईल असं त्यांचं म्हणणं आहे तर हे म्हणजे रोयलागडमध्ये आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस झाला आणि ते रोयलागडच गाव असं होतं की ते वाटल्या तुम्ही कोणी सर्च करून तिथं नातेवाईक विचारू शकता तिथं काही पाऊस पडलाच नव्हता पण पाण्यात देखील तव्यात देखील असं पिण्यासाठी सुद्धा पक्ष्याला पाणी नव्हतं तिथं ह्या पाऊस आताच्या ह्या कालच्या रात्रीच्याच पावसात पंचावन्न टक्केपर्यंत पाणी आलंय मी एका रेलच्या माध्यमातून टाकले आणि आणखीन एक परत टाकणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात मात्र सत्तावीस अठराशे एकोणतीस दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळे माझी शेतकऱ्याला विनंती आहे तुम्ही काय करा विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका आपली जनावरेकडे झाडं त्याखाली बांधू नका राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस सांगू इच्छितो की कोणत्या भागात जास्त राहणार आहे नांदेड जिल्हा एक जरा जास्त पडणार आहे परभणी जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे लातूर जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे जालना जिल्हा एक जास्त राहणार आहे बीड जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे धाराशिवकडे एक राहणार आहे अहिल्यानगरकडे एक जास्त राहणार आहे त्याच्यानंतर साताऱ्याकडे जास्त पडणार आहे त्याच्यानंतर पुणे जास्त पडणार आहे संगमनेर अहिल्यानगर जास्त पट्ट्यात राहणार आहे जळगाव जिल्ह्यात एक खूप पडणार आहे आणि त्याच्यानंतर मुंबई नाशिक आणि त्या ठिकाणी देखील अतिवृष्टी होणार आहे नंदुरबारकडे देखील आतापर्यंत पाऊस कमी पडलेला आहे नंदुरबार जिल्ह्यात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो विदर्भ पूर्व विदर्भ आणि पश्चिम दरात देखील ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या भागात देखील आता पावसा ह्या पावसात शेवटचा पाऊस पडून जाणार आहे म्हणून हा अंदाज सर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा परत एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी इतक्या दिवस पाऊस चालू आहे हे बंद कधी होणार आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस सप्टेंबर पासून ते दहा ऑक्टोबर पर्यंत राज्यात पाऊस विसरांती घेणार आहे त्यामध्ये तुम्ही तुमचं काय करा सोयाबीन काढू शकता कोणत्या पिकाच्या फवारण्या असेल तर ते करू शकता म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर दहा अकरा बारा ऑक्टोबरच्या भरच्या दरम्यान एकदा थोडासा पाऊस येईल पण हे देखील जास्त प्रमाण नसणार आहे बाबती नसणार आहे त्याचा अंदाज लगेच आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये परत दिला जाईल धन्यवाद